आहे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भातील. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासंदर्भातील निर्णय हा राज्य सरकारनं घेतलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनुदान वितरणाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांच्या हस्ते अनुदान वितरित केलं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत मंत्री आदिती तटकरे, आपण थेट पाहूयात.
केल्या जात असतात. आत्ता गेल्या आठवड्यातच दिलीप वळसे पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये दादांची जनसन्मान यात्रा झाली, मोठ्या पद्धतीनं तिथं प्रतिसाद मिळाला. दिलीप अण्णा मोहितेंच्या मतदारसंघात झाली, तिथेही मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद मिळाला. 4 दिवसापूर्वी सोलापूरच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेला बबनदादांच्या मतदारसंघामध्ये जनसन्मान यात्रा झाली. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी गैरसमज पसरवण्याचा हा प्रयत्न त्यांच्याकडून होत आहे. त्यामुळे आमदार हे अजितदादांच्या पाठीशी ठाम आहेत आणि ते अजितदादांच्या नेतृत्वाखालीच निवडणूक लढवतील याबाबत आम्हाला काही शंका वाटत नाही.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे कि लाडली बहन योजना का।
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासंदर्भातील निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या अनुदान वितरणाला आता सुरुवात देखील करण्यात आलेली आहे.